नमस्कार सर्वांना. भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा हा स्वातंत्र्याचा वर्धापन दिन आठव्या दशकात पदार्पण केलेला आणि अगदी ऐंशीवं वर्ष जवळ येऊन ठेपलेला असा हा भारतीय स्वातंत्र्याचा वर्धापन दिन. परंतु आज आपण आगळा वेगळा स्वातंत्र्याचा वर्धापन दिन साजरा करत आहोत. होय, मी याच्यामुळं आगळा वेगळा म्हणतोय की यावर्षी भारतात जे घडलं, यावर्षी महाराष्ट्रात जे घडलं ते यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. आणि म्हणून आज तिरंग्याच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेत आणि ते त्याच्या अंतरात्म्यातील प्रश्न माझ्या कवी मनातून, माझ्या लेखणीतून मी अधोरेखित केलेत आणि तेच मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. त्या प्रश्नांना दैनिक दिव्य लोकप्रभा बीड यांनी पहिल्या पानावर अगदी हेडिंगमध्ये प्रसिद्धी दिली, त्यांचेही खूप खूप आभार. ऐकूया माझे आजचे तिरंग्याचे प्रश्न. कवितेचं नाव आहे सवाल तिरंग्याच्या मनातले. सवाल तिरंग्याच्या मनातले. स्वातंत्र्य आठव्या दशकात आहे पण पुढारी तेच तेच आहेत. स्वातंत्र्य आठव्या दशकात आहे परंतु पुढारी तेच तेच आहेत आणि त्यांच्या स्वार्थासाठी जनतेसमोर रोज नवीन पेच आहेत. कळत असूनही तुमचं राजकारण जातीवादापर्यंत नेलं कशाला? तिरंगा विचारू लागलाय. कळत असूनही तुमचं राजकारण जातीवादापर्यंत नेलं कशाला? आणि जातीवाद करायचाच होता तर मग भारत निधर्मी राष्ट्र केलं कशाला? देश निधर्मी मग प्रत्येक जात मनात द्वेष का धरत आहे? देश निधर्मी ना, मग प्रत्येक जात मनात द्वेष का धरत आहे? आणि घराघरावर फडकणारा तिरंगा नेत्यांना सवाल करत आहे. मला हातात धरून लढताना केलेली सांगा प्रतिज्ञा कुठे गेली? मला हातात धरून लढताना केलेली भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, ही प्रतिज्ञा कुठे गेली? मला हातात धरून लढताना केलेली सांगा प्रतिज्ञा कुठे गेली? आणि वंदे मातरमचा नारा शिकवणारी महात्म्याची आज्ञा कुठे गेली? द्वेष, मत्सर, बदला आणि सुडाचा खेळ तुमच्या तरी मनाला पटलाय काय? द्वेष, मत्सर, बदला आणि सुडाचा खेळ तुमच्या तरी मनाला पटलाय काय? आणि सुजलाम सुफलाम माझा भारत याच विविधतेने नटलाय काय? जनतेच्या कष्टाचा पैसा खावा हा मनात विचार येतोच कसा?
जनतेच्या कष्टाचा पैसा खावा हा तुमच्या मनात विचार येतोच कसा? आणि मी फडकत असताना सरकारी ऑफिसात एवढा भ्रष्टाचार होतोच कसा? तिरंगा विचारतोय. जनतेच्या कष्टाचा पैसा खायचा विचार तुमच्या मनात येतोच कसा? आणि मी फडकत असताना सरकारी कार्यालयात एवढा भ्रष्टाचार होतोच कसा? माझ्यासाठी हुतात्मा झालेल्यांना हे पाहून समाधान भेटेल काय? माझ्यासाठी जे हुतात्मा झाले त्यांना हे पाहून समाधान भेटेल काय? आणि एक दिवस माझ्यासाठी घोषणा दिल्याने मला तरी आनंद वाटेल काय? तिरंगा विचारतोय. सध्या चालू असलेलं राजकारण आता तरी आटोपत घेणार की नाही? सध्या चालू असलेलं राजकारण आता तरी आटोपत घेणार की नाही? आणि शपथ घेऊन ही भ्रष्टाचार का केला याचं तरी उत्तर देणार की नाही? स्वातंत्र्य झाल्याच्या आनंदात जिथे मला डौलाने फडकवत असतात, स्वतंत्र झाल्याच्या आनंदात जिथे मला डौलाने फडकवत असतात आणि तिथेही नेहमी जातीवादाचा वनवा कोण भडकवत असतात? देशासाठी मरणारे कमी आणि चरणारे जास्त का झालेत? देशासाठी मरणारे कमी आणि चरणारे जास्त का झालेत? सोयीप्रमाणे प्रत्येकाच्या हातात झेंडे वेगवेगळे का झालेत? सांगा, द्या उत्तर. तिरंगा विचारतोय. आणि म्हणून राष्ट्रप्रेमाची हे शेवटच्या ओळी, राष्ट्रप्रेमाची उदात्त भावना इथल्या मनामनात वसली पाहिजे. राष्ट्रप्रेमाची उदात्त भावना इथल्या मनामनात वसली पाहिजे आणि फक्त देशभक्ताची एकच जात तिरंग्याखाली दिसली पाहिजे. फक्त देशभक्ताची एकच जात तिरंग्याखाली दिसली पाहिजे. धन्यवाद. तिरंग्याच्या मनातील हे सवाल माझे आपल्याला आवडले असतील तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, होता होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.